राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी मंत्रिमंडळ बैठकीमध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सोलापूर, अहिल्यानगर, सांगलीला मिळाली भरपाई. अवकाळी गारपिटीच्या नुकसानीचे पैसे थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. राज्य शासनाने अवकाळी पाऊस, गारपिटीसह नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या शेती पिकांची नुकसान भरपाई देण्याचा निर्णय जारी केलेला आहे. पुणे विभागामधील सोलापूर, सांगली आणि नाशिक विभागातील अहिल्यानगर या 3 जिल्ह्यांचा समावेश यामध्ये करण्यात आलेला असून नुकसान भरपाईचे पैसे थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा केले जाणार आहेत. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी प्रहार रस्त्यावरती उतरले. राहुरीमधील नगर मनमाड रस्त्यावरती रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. अधिवेशनामधून कर्जमाफीची अपेक्षा होती. निवडणुकीमध्ये विजय मिळवण्यासाठी दिलेले कर्जमाफीचे खोटे आश्वासन पाहता राज्यामध्ये शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात आत्महत्या वाढलेल्या आहेत. परंतु गांभीर्य न बाळगता कृषी मंत्रीच अधिवेशनामध्ये जंगली रमीच्या डावांमध्ये रंगल्याचे पाहून सत्ताधाऱ्यांनी शेतकऱ्यांचा सर्वाधिक अपमान केलेला आहे. शेतकरी बच्चू कडू व राजू शेट्टी मागे एकवटले आहे. एक हाती सत्तेचा रंग चढलेल्या राज्य शासनाला जाग आणण्याकरता आणखी तीव्र आंदोलन करू अशा प्रकारचा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष रवींद्र मोरे यांनी दिलेला आहे. प्रत्येक शेतकऱ्याने या व्हिडिओखाली एक कमेंट नक्की करा की सरसकट कर्जमाफी जाहीर झालीच पाहिजे आणि तुम्ही आपली बातमी कोणत्या जिल्ह्यातून बघता, तुमच्या जिल्ह्याचे नाव आम्हाला कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून आम्ही तुमच्या जिल्ह्याची बातमीसुद्धा कव्हर करू. 8 जिल्ह्यांना आज रेड अलर्ट जारी करण्यात आलेला असून रायगड, रत्नागिरी, पुणे, सातारा, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली आणि गोंदिया या जिल्ह्यांना सावधानतेचा इशारा देण्यात आलेला आहे. राज्यामध्ये मान्सूनचा जोर वाढलेला असून आगामी 4 दिवसांमध्ये राज्यात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे. शुक्रवारी राज्यामधील रायगड, रत्नागिरी, पुणे घाटमाथा, सातारा घाटमाथा, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया या 8 जिल्ह्यांना रेड अलर्ट जारी करण्यात आलेला असून सावधानतेचा इशारा देण्यात आलेला आहे. सरकारकडे जलजीवन योजनेची 550 कोटी रुपयांची थकबाकी असून नाशिक जिल्ह्यातील हजारो कंत्राटदार सापडले अडचणीमध्ये. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेमध्ये लातूर जिल्हा हा अग्रेसर असून महावितरणाच्या व्यवस्थापकीय संचालकांनी केले कौतुक. खरीप हंगामास पुष्य नक्षत्राने तारले. सोलापूर जिल्ह्यामध्ये 94.8 मिलीमीटर पाऊस झालेला असून शेतकऱ्याचे चैतन्याचे वातावरण. महापालिका शाळांसाठी पोर्टा कॅबिन योजना शिक्षण विभागाचा प्रस्ताव, अतिरिक्त वर्गखोल्यांसाठी ही योजना आखण्यात आलेली आहे. चित्रोका प्रकल्पामध्ये 91.82% साठा असून पावसाचा जोर कायम आहे. 24 वर्षामध्ये प्रथमच जुलैमध्ये विक्रमी जलसाठा.
जनगणना तयारी सुरू. पूर्वतयारीची प्रक्रिया सुरू करण्याचे प्रशासनाला देण्यात आले आदेश. वर्षभर प्रक्रिया राहणार सुरू. मार्च 2027 मध्ये होणार प्रत्यक्ष गणना. कोल्हापूर जिल्ह्यातील 8 धरणे भरली. 3 भरण्याच्या मार्गावरती. 2 धरणांमध्ये 75% साठा तर 3 प्रकल्पामध्ये 80% अधिक पाणीसाठा. 14 वर्षानंतरही ऊस उत्पादक शेतकरी FRPच्या प्रतीक्षेमध्ये. दौलतच्या कामगार ऊस उत्पादकांना अजूनसुद्धा करावा लागतोय संघर्ष. सोलापूर जिल्ह्यामध्ये ऊस बिलाचे थकले 85 कोटी रुपये. RRC कारवाई प्रस्तावित. जिल्हाधिकारी कार्यालयाकडून चालढकल. एसटीची भाडेवाढ मागे घेण्याचे आदेश. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले, वारकरी महामंडळाचे काम पूर्ण करू. जलजीवन योजनेची 12,000 कोटी रुपयांची बिले थकीत असून बिले न मिळाल्याने तरुण कंत्राटदाराच्या आत्महत्येने जलजीवन मिशनचे पाणी काळवंडले. एकेरी गट आरक्षणावरील 30% भाडेवाढ रद्द करण्यात आलेली असून परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची मोठी घोषणा. चाकरमान्यांना दिलासा मिळणार. देशभरामध्ये पावसाचा जोर कायम असून 8 राज्यांमध्ये अतिवृष्टी झालेली आहे. हिमाचल प्रदेशामध्ये 385 रस्ते बंद करण्यात आले. धरणे भरली, रायगडची चिंता मिटली. रायगड जिल्ह्यातील 23 धरणांमध्ये मुबलक पाणीसाठा. आता गरज पाण्याच्या नियोजनाची. जर का चूक आढळल्यास कोकाटे यांच्याबद्दल आम्ही निर्णय घेणार. उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले, खातेबदल की राजीनामा याची उत्सुकता, सोमवारी निर्णयाची शक्यता. धान्यापासून इथेनॉल निर्मितीच्या धोरणाला मान्यता देण्यात आलेली असून राज्य सरकारच्या निर्णयाचे बिस्माकडून स्वागत करण्यात आले. साखर तसेच साखरेचा पाक, ऊसाचा रस, बी व CV मळीपासून होती इथेनॉल निर्मितीची परवानगी. 26 जुलैला समुद्रामध्ये उसळणार उंचच उंच लाटा. कोकणात सुद्धा रेड अलर्ट जारी करण्यात आलेला असून नागरिकांना समुद्राजवळ न जाण्याच्या सूचना देण्यात आल्या. सर्पमित्रांना ओळखपत्रासह 10 लाख रुपयांचा अपघात विमा जारी करण्यात आलेला असून वन विभागाच्या वेबसाईटवरती सर्पमित्रांची माहिती मिळणार. दहीहंडीमधील गोविंदांना सुद्धा आता मिळणार 10 लाख रुपयांपर्यंत विमा संरक्षण. महसूलच्या अधिकाऱ्यांना आता फेस ॲप्लिकेशनद्वारे हजेरी बंधनकारक करण्यात आलेली असून प्रशासकीय कार्यक्षमता वाढवण्यासाठी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. महसूल मंत्री यांची सूचना. 7/11 बॉम्बस्फोट हायकोर्टाच्या निकालाला सुप्रीम कोर्टाची स्थगिती देण्यात आलेली असून नोटिसीला 4 आठवड्यामध्ये उत्तर देण्याचे आदेश देण्यात आलेले आहे. आरोपींना जेलमध्ये पाठवण्यास मात्र कोर्टाचा नकार. कृषी खात्यामधील बेशिस्त 99 अधिकारी कार्यमुक्त, बदलीच्या ठिकाणी रुजू होण्याचे आयुक्तालयाचे आदेश. कृषीची साहित्य खरेदी नियमानुसारच होणार, उच्च न्यायालयाचा निर्णय. तत्कालीन कृषी मंत्री मुंडे यांनी राबवलेली प्रक्रिया ही योग्यच होती. पंचनामे तातडीने पूर्ण करा, पात्र व्यक्तींपर्यंत मदत पोहोचवा, अकोला जिल्ह्यामध्ये पालकमंत्र्यांचे निर्देश. नुकसानाचा घेण्यात आला आढावा. महाराष्ट्राचे जागतिक स्तरावरती कौतुक होत असून गाठणार 1 लाख कोटी डॉलरचे लक्ष्य. मॉर्गन स्टेनलच्या अहवालामध्ये अर्थव्यवस्थेवरती दाखवला विश्वास. देशांतर्गत व विदेशी गुंतवणूक आणि स्थिर नेतृत्व यामुळे राज्य आर्थिक विकासाचा एक एक टप्पा गाठत आहे. गुंतवणूक सुद्धा वाढली.
कोकाटेंच्या व्हिडिओची अद्यापसुद्धा चौकशी नाही, विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांचे स्पष्टीकरण. उपराष्ट्रपतीपद भाजपाकडेच ठेवण्याचा प्रयत्न सुरू असून NDAमधील घटक पक्षांशी चर्चा सुरू झालेली आहे. जगदीप धनखड लवकरच नवीन सरकारी बंगल्यामध्ये दाखल होणार. भाजपची उमेदवारीसाठी शोधाशोध सुरू. रशियामध्ये विमान कोसळून 48 जणांचा मृत्यू झालेला असून अपघाताचे कारण अद्यापसुद्धा गुलदस्त्यामध्ये. शेतकऱ्यांना मदतीसाठी मागितले होते 21 कोटी रुपये, मिळाले 13.71 कोटी रुपये. अकोला जिल्ह्यातील 11,000 शेतकऱ्यांचे मे महिन्यामध्ये झाले पिकांचे नुकसान. सातबारा कोरा न झाल्यामुळे शेतकऱ्यांचा संताप. शेतकरी, दिव्यांग, शेतमजूर तसेच कामगारांच्या विविध मागण्यांसाठी चक्काजाम आंदोलन. प्रहार जनशक्ती पक्षाच्या कार्यकर्त्यांसह शेतकऱ्यांचा सहभाग. कृषी विभागाच्या विविध योजनांकरता अकोला जिल्ह्यामधील 820 शेतकरी लाभार्थ्यांची निवड करण्यात आली. उभ्या सोयाबीनवरती वखर फिरवण्याची आली वेळ. कृषी विभागाकडून दुर्लक्ष होत असून शेतकऱ्यांची आर्थिक हानी. शेतकरी कर्जमाफीसाठी प्रहार आक्रमक झालेला असून 7 ठिकाणी आंदोलन करण्यात आलेले आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये रस्त्यावरती रमी खेळून कृषी मंत्र्यांचा निषेध व्यक्त करण्यात आला. हुमणी अळीचा कहर, श्वेता महाले बांधावरती पिकांची करण्यात आली पाहणी. कारण चिखली तालुक्यामध्ये हुमणी अळीच्या प्रकोपामुळे सोयाबीन आणि मका पिकांचे मोठे नुकसान झालेले आहे. या पार्श्वभूमीवरती आमदार श्वेता महाले आणि नुकसानग्रस्त शेतामध्ये जाऊन प्रत्यक्ष पाहणी करत कृषी विभागाला पंचनामे करून मदतीसाठी कार्यवाही करण्याचे निर्देश देण्यात आले. पावसाचा कहर, 500 हेक्टरवरती शेतीचे नुकसान झालेले असून डोणगाव परिसरामध्ये पावसामुळे शेतकऱ्यांवरती ओढवले मोठे संकट. एकर जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या घरी पोहोचले सौर कृषी पंप. उद्धव सेनेचा पाठपुरावा, 8 महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर मिळाले साहित्य. वाशिम जिल्ह्यामध्ये 15,059 हेक्टर पिकांवरती पाणी फिरले. 13,188 शेतकऱ्यांचे स्वप्न भंगले. नैसर्गिक संकटापुढे शेतकरी झाला हतबल. यापूर्वीची नुकसान भरपाई देखील अद्याप मिळालेली नाही. जुलै महिना संपण्यापूर्वी सोनल प्रकल्प 100% भरला. रब्बी हंगामाच्या सिंचनासाठी आशेचा किरण. शेतकरी कर्जमुक्तीसाठी चक्काजाम आंदोलन. उंबरठा येथे आंदोलनास विविध संघटनांचा पाठिंबा. कर्जमाफीसाठी शेतकऱ्यांचा चक्काजाम. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसह इतर अनेक मागण्यांसाठी प्रहार संघटनेच्या वतीने गुरुवारी चांदवड जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी घोषणाबाजी करत चक्काजाम आंदोलन करण्यात आले. या आंदोलनामुळे महामार्गावरती वाहनाच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. या आंदोलनामध्ये प्रहारसह इतर संघटना सुद्धा शेतकरी मोठ्या संख्येने सहभागी झालेले होते. KYC न झाल्यामुळे 10,000 लाभार्थ्यांच्या अनुदानावरती गडांतर. श्रावणबाळ संजय गांधी निराधार योजनेमधील लाभार्थ्यांसाठी 31 जुलै ही अंतिम मुदत. सोलापूर जिल्ह्यामध्ये लंपी आजाराचा फैलाव, 17 जनावरांचा मृत्यू झालेला असून 292 बाधित. उपचार, लसीकरण, विलगीकरणचा उपाय. सोलापूर जिल्ह्यामध्ये पीक विम्यासाठी शेतकरी पुढे येणार. नुकसान भरपाईच्या निकषाला कात्री बसणार. अवघ्या 55,000 शेतकऱ्यांचा सहभाग.
बार्शी परिसरामध्ये कर्जमाफी तसेच पीक विम्यासाठी शेतकरी उतरले रस्त्यावरती. जिल्ह्यामध्ये विविध ठिकाणी चक्काजाम आंदोलन करण्यात आले. मागण्या मान्य न झाल्यास मंत्रालयावरती मोर्चा काढण्याचा इशारा सुद्धा देण्यात आलेला असून सरकारच्या विरोधामध्ये घोषणा करण्यात आल्या. रानमेवा कटोरल्याच्या शेतातून शेतकऱ्यांची एकरी 2.5 लाख रुपयांची कमाई झालेली असून यशोगाथा. माठेगाव येथील शेतकऱ्यांच्या परिश्रमाचे बळ. मावा तुडतुडे उठले पिकाच्या मुळावरती, फवारण्या करून सुद्धा येईनात आटोक्यामध्ये. सोयगावमध्ये कपाशी पिकावरती रोगांचा होतोय प्रादुर्भाव. अकाली फळगळतीमुळे मोसंबी उत्पादक धास्तावले, उत्पन्नावरती गदा. हवामान बदलाचा मृगबहाराला फटका बसलेला असून फळबाग वाचवण्यासाठी बळीराजाची तडफड सुरू. ज्वारी सूर्यफुलाचा पेरा पडला मागे, आता हवे पैशांचे पीक. 5 वर्षांमध्ये सोयाबीन कापसाकडे शेतकऱ्यांचा वाढला ओढा, सूर्यफुलाची पेरणी नाही. कंत्राटदारांची 700 कोटी रुपयांची देयके थकली, निधीची तरतूद करा, आता संयम संपला. सांगलीच्या प्रकरणानंतर कंत्राटदारांमध्ये संतप्त भावना, प्रशासनाला देण्यात आले निवेदन. शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी 12 ऑगस्टला आसूड जनआंदोलन, तुपकर यांच्या नेतृत्वामध्ये जिल्हा कचेरीवरती मोर्चा. पिंपळगाव रेणुकाच्या हिरव्या मिरचीचा दिल्लीसह देशभरामध्ये ठसका बसत असून दरवाढीने शेतकऱ्यांना मिळतोय मोठा दिलासा. बाजारपेठेमध्ये दररोज 1000 टनांची आवक होत असून 5 कोटी रुपयांची रोज उलाढाल होते. निम्न दुधना प्रकल्पामध्ये पाणीसाठा वाढल्यामुळे पिण्याच्या पाण्यासह सिंचनाचा प्रश्न लागला मार्गी. सोयाबीनवरील अळीने वाढवली बळीराजाची चिंता, औषधांची करण्यात आली फवारणी, यंदा उत्पादन घट होण्याची अधिक शक्यता. अंबिया बहारामध्ये मोसंबीची फळगळ, पथकाकडून पाहणी, शेतकऱ्यांना अचूक उपाय सुचवण्याची केली जाते मागणी. शिक्षक बदलीच्या पारदर्शकतेवरती प्रश्नचिन्ह, जिल्हा परिषद 350पेक्षा अधिक शिक्षक अतिरिक्त, पदच अस्तित्वात नसल्यामुळे ठिकठिकाणी समायोजन. तेवडगाव फाटा परिसरामध्ये करपा नदीच्या पुराचे पाणी शिरले शेतामध्ये, पिकांचे झाले मोठे नुकसान. सरकारने शेतकरी जलकल्याणासाठीचा शब्द खरा करावा, अन्यथा मंत्रालयामध्ये घुसू, बच्चू कडू म्हणाले. चांदूर नाका येथे प्रहारचे चक्काजाम आंदोलन, जिल्हाभरामध्ये अनेक तास वाहतूक ठप्प. भंडारा जिल्ह्यामध्ये आज रेड अलर्ट जारी करण्यात आलेला असून शाळा तसेच महाविद्यालयांना आज सुट्टी जाहीर करण्यात आली. निराधार लाभार्थ्यांची अनुदानवाढीची प्रतीक्षा संपणार तरी कधी? अत्यल्प मानधनामुळे गरिबांची परवड, नियमित मिळकतीमध्ये खोळंबा. पालांदूर कृषी मंडळामध्ये 50% रोवणी पूर्णतत्वाकडे, 10,411 हेक्टरवरती धानपीक पावसाने ओढ दिल्यामुळे 25 दिवसामध्ये अर्धी रोवणी पूर्ण. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज मोफत जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.